मंगळवेढा तालुक्यातील चोवीस गावातील प्रमुख कार्यकर्त्यांची पाणी प्रश्नी बैठक मंगळवेढा तालुका काँग्रेस कार्यालयात आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. मंगळवेढ्याच्या पाणी प्रश्नावर बोलताना आमदार प्रणिती शिंदे यांनी, मी सत्ता लहानपणापासून उपभोगली आहे. सत्तेसाठी व टक्केवारीसाठी राजकारण मला करायचं नाही. सत्तेपेक्षा लोकांचे प्रश्न महत्त्वाचे आणि आव्हान वाटतात म्हणून त्यासाठी प्रयत्नशील आहे. इतर कामासाठी कोट्यवधी खर्च होताना पाण्यासाठी निधी देणे ही शासनासाठी किरकोळ बाब आहे, पण त्याकडे दुर्लक्ष केले. यापूर्वी पाण्याचा प्रश्न अनेकदा उपस्थित केला होता, परंतु विषय अर्धवट घ्यायचा नव्हता म्हणून मी त्यामध्ये लक्ष घातले नाही. अर्धवट माहितीवर प्रश्न मांडला असता तर अर्धवट पाणी मिळाले असते. निवडणूक असो वा नसो, मी मंगळवेढा तालुक्याच्या या चोवीस गावातील पाण्यासाठी प्रयत्न करणार आहे. येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मी मंगळवेढ्याच्या पाणी प्रश्नावर आवाज उठवणार असल्याचे आश्वासन दिले. पाणी परिषदेचे अध्यक्ष शिवाजीराव काळुंगे यांनी मंगळवेढाने पाणी चळवळीत दिलेल्या योगदानाची माहिती दिली. तालुकाध्यक्ष प्रशांत साळे यांनी म्हैसाळ योजनेचे पाणी कमी दाबाने मिळत आहे असे सांगितले. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजी काळुंगे, तालुकाध्यक्ष प्रशांत साळे, मनोज यलगुलवार, सरपंच बिरुदेव लक्ष्मण घोगरे निंबोणी, लक्ष्मण अप्पाराया गायकवाड भाळवणी, दत्तात्रय निवृत्ती खांडेकर जिंती, संजय सिंग वसंत रजपूत खडकी, कुंडलिक दत्तात्रय लेंडवे लेंडवे चिंचाळे, अनिलकुमार विठ्ठलराव दुधाळ खवे, शशांक थोरबोले रड्डे या आदींची उपस्थिती होती.
मी शिंदे साहेबांचं काम तर माहितीच आहे तुम्हाला, आणि काम करणारी लोक आज खूप कमी राहिली आहेत. इलेक्शनाच्या तोंडावर आज फक्त धर्म जाताची पातीची खेळी तुमच्या समोर मांडली जाते आणि असं जर करूया, धर्म जातपात हा आहे पण कामासोबत धर्म के साथ कर्म पण तेवढाच महत्वाचा असतो. ते जर झालं आणि नाहीतर धर्मच करून पोट भरणार नाहीत, लोक उपाशी मरतील आणि कामं होणार नाहीत, मग आपल्यामध्ये आणि आपल्या बाजूच्या देशात काही फरक राहणार नाही. आपण एक पुरोगामी देश आहोत, ते मागे जाण्याची वाटचाल. आणि म्हणून तेवढीच तुम्हाला विनंती करते की काम करणाऱ्या लोकांना विसरू नका. बाकी मी काही म्हणत नाहीये. काम करणाऱ्या लोकांना विसरलं तर नुकसान हा ग्रामस्थांचा होतो हे लक्षात ठेवा. नुकसान हा नेते मंडळींचा होत नाही. आणि त्यातल्या त्यात प्रामाणिक काम करणारे तुम्ही ओळखू शकता. तुम्ही गावात राहणारी, तालुका लेवलला राहणारी लोक शहरात राहणाऱ्या लोकांपेक्षा खूप पुढे गेली आहे, पण त्या ताकदीचा वापर काही लोक करतायत, गैरवापर, फायदा काही लोक करून घेत आहेत. आज हे इलेक्शन हे लोकांचे निवडणुका आहे, ह्या पुढाऱ्यांच्या निवडणुका राहिल्या नाही आहेत. आणि तुम्ही ठरवलं तर शक्य अशक्य पण शक्य होऊ शकतं, पण तुम्ही ठरवा. दोनदा ज्यांना चान्स दिला त्यांनी आपल्याला आपल्या देशासाठी काही केलं नाही. मला पाच गोष्टी सांगा जे त्यांनी आपल्यासाठी, तालुक्यासाठी, महाराष्ट्रासाठी केल्यात. मी गप्प बसते खाली आणि येणार नाही परत. पण जर काहीच केलं नसेल तर कोणत्या भूमिकेने आपण त्यांना निवडून आणतो, हा विचार आज सगळ्यांनी केला पाहिजे. पुन्हा एकदा हात जोडून विनंती करते की काम करणाऱ्या लोकांना, जे प्रामाणिकपणे काम करतात, पैशाच्या जोरावर नाही पण प्रामाणिकपणे तळागाळातल्या लोकांबद्दल तळमळ असल्या लोकांना निवडून आणा. एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती करते. ते तुमच्या फायद्यासाठी आणि तुमच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचं ठरेल, एवढंच या ठिकाणी बोलते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.